आपल्यासोबत बोलायची इच्छा नसेल तर उगीच त्यांना आपली आठवण करून देण्यात काही अर्थ नाही. कोणीतरी असावा आयुष्यामध्ये ज्यांच्या बरोबर फक्त व्हॉट्सअप स्टेटस नाही तर मनातलं स्टेटस पण शेअर करता आलं पाहिजे, कारण मनातल्या भावना 24 तासापुरत्या नसतात. मिस करणं काय असतं तेव्हा कळतं जेव्हा आपण आपल्या आवडत्या व्यक्तीपासून दूर असतो आणि आठवण येऊन पण आपण त्या व्यक्तीशी बोलू शकत नाही. खूप कमी लोक आपल्या आयुष्यात सुख आणि आशीर्वाद घेऊन येतात, पण खूप जास्त लोक आपल्याला कटू अनुभव आणि शिकवण देण्यासाठी येतात. ऑनलाईन नात्याचे महत्त्व ऑफलाईन गेल्यावरच कळते. परीक्षेत समजत नसलेला प्रश्न जसा सोडला जातो तसंच आयुष्य झालंय. कुणी समजून घेत नाही, फक्त दूर होतात. एखादी व्यक्ती मनातून उतरली की त्या व्यक्तीबद्दल सहानुभूती, आदर, मान सन्मान काही शिल्लक राहत नाही. प्रेम करणारी माणसं या जगात खूप भेटतात, पण समजून घेणारी आणि समजून सांगणारी व्यक्ती भेटायला भाग्य लागते. तो जमाना गेला जेव्हा एकमेकांची विचारपूस केली जात होती. आता तर माणसं ऑनलाईन दिसली की समजून जा सगळं काही ठीक चाललं आहे. आवडते नाते सांभाळून ठेवा, जर हरवले तर गुगल पण नाही शोधू शकणार. आवश्यकतेपेक्षा जास्त मिळतं त्याला नसीब म्हणतात. सर्व काही असूनही रडवतं त्याला दुर्दैव म्हणतात आणि थोडे कमी सापडूनही आनंद देतं त्याला आयुष्य म्हणतात. आपल्या फोनमध्ये काही नंबर खूप स्पेशल असतात ज्यांना आपण कधीच डिलीट करत नाही आणि पुन्हा कॉल करायची आपली हिंमत होत नाही. आपले स्वप्न खूप मोठे मोठे असतात, पण त्यासाठी खरंच आपण काही करतो का ते बघायला हवं. रोज तेच तेच करून तेच परिणाम मिळतील जे आतापर्यंत मिळत आहेत. त्यासाठी आपल्याला सवयी बदलाव्या लागतील जे आपल्याला आपल्या स्वप्नांच्या जवळ घेऊन जातील. जीवन जगताना कधीच कोणाला नाव ठेवू नका, कारण समोरच्या व्यक्तीने कधी ना कधी आपल्याला एका क्षणापुरता तरी साथ नक्कीच दिलेली असते. शर्टाच्या तुटलेल्या बटनांपासून ते पुरुषाच्या तुटलेल्या आत्मविश्वासाला जोडण्याची हिंमत फक्त एक स्त्रीच करू शकते, पण पुरुष मात्र तिच्यावर अशी वेळ आल्यास लेक्चर देऊन आपली जबाबदारी संपवतात. आपली विरुद्ध कट कारस्थान करणारी माणसं आपलीच जवळची असतात. हे कालही सत्य होतं आणि आजही तितकंच सत्य आहे. काही गैरसमज नाती तोडतात तर काही गैरसमज नाती तुटावी म्हणून जाणून बुजून केले जातात. आयुष्यात काही गोष्टी अशा घडतात की आपली चूक नसतानाही आपण चुकीचे ठरवले जातो. ज्याला साथ द्यायची ना तो देतोच आणि ज्याला सोडायची तो सोडतोच. म्हणून जो तुमची किंमत करतो ना त्याला जपा, ज्याच्या नजरेत तुमची किंमतच नाही अशा व्यक्तीला अजिबात महत्त्व देऊ नका. कितीही जपले कुणाच्या मनातील भाव, वेळ आपल्यावर माणसं खेळून जातात डाव आणि तेव्हाच खरे कळून येतात स्वभाव.
बोलणं बंद केल्याने कोणाला विसरता येत नाही. प्रेम करणाऱ्या हृदयात असणाऱ्या जिवलग व्यक्तीला आपण जगापासून लपवू शकतो, पण मनात येणाऱ्या आठवणीपासून नाही. तुम्हाला सोडून जाणारी व्यक्ती जर पुन्हा मागे फिरून बघत असेल तर समजून घ्या की नातं अजून संपले नाही. खरं प्रेम असेल तर असंच होतं. थोडं जरी भांडण झालं तरी ब्लॉक करण्याचे धाडस होत नाही, नंबर डिलीट करता येत नाही, आठवण आल्याशिवाय राहत नाही, डीपी आणि स्टेटस पाहिल्याशिवाय करमत नाही. अडचणीच्या वेळी धाव ठोकीत कुणी आलं की त्या क्षणी वाटतं जगात मैत्रीच खरी, व्यवहार साफ खोटा. आयुष्यात ठेचा आणि खाणंही महत्त्वाचं, त्याने आपल्याच बद्दल आपल्याला असलेले गैरसमज दूर होतात. आयुष्यात तुटलेला विश्वास, बोललेले शब्द आणि गेलेली वेळ कधीच येत नाही. नाती फक्त रक्ताचीच असतात असं नाही. नात्यात सगळ्यात महत्त्वाची असते जाणीव. जाणीव असेल तर परकी माणसं आपली होतात आणि जाणीव नसेल तर आपल्या माणसांना परकं व्हायला वेळ लागत नाही. ज्यांना काळजाचे घाव आणि डोळ्यातील भाव कळतात त्याच नात्याला खरा अर्थ असतो. बाकीचे नाती केवळ माझी माझी म्हणून वाहिलेली व्यर्थ ओझी असतात. कदाचित तुम्हाला आवडलेलं मिळणार नाही, पण तुम्हाला मिळालेलं आवडायला लागलं की आयुष्यात आनंद निर्माण होतो. सुख दुःखापेक्षा जेव्हा जगण्यातला आनंद मोठा वाटतो तेव्हा आयुष्य पूर्णपणे समाधानाने भरलेलं असतं. माणसाकडे पर्याय जास्त असले की त्याला त्याच्यासाठी योग्य काय आहे याचीही समज राहत नाही.